नमस्कार मंडळी, इंडियानापॉलिसमधली एक प्रसन्न सकाळ. आम्ही भाऊ समीरकडे जेव्हा होतो तेव्हाचा हा व्हिडिओ आहे. मागचं अंगण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे. भरपूर मोठा हा परिसर आहे. श्रुतीने खूप छान मोगरा लावलेला आहे आणि हे मोगऱ्याचं जे रोप आहे ते तिने इंडियन स्टोअरमधनं आणलेलं आहे. मोगऱ्याला भरपूर कळ्या आलेल्या आहेत, खूप छान फुलं याला फुलतात. तसंच गवती चहा पण तिने लावलेला आहे. तिचे जे शेजारी राहणारे आहेत त्यांनी तिला गवती चहाचं रोप दिलं होतं आणि हे सुद्धा खूप मोठं झालेलं आहे. सकाळी समोरच्या अंगणात येऊन सूर्यनारायणाला नमस्कार केला. आज थोडं ढगाळ वातावरण होतं. बागेतली सगळी फुललेली फुलं बघितली आणि सकाळचं हे वातावरण बघून खरंच मन प्रसन्न होतं. श्रुतीने चहा ठेवला. आम्ही सगळ्यांनी मागच्या अंगणात बसून चहा घेतला. आज श्रावणी सोमवार होता. श्रुतीने सकाळीच सगळं छानपैकी आवरून आधी देवाची मनोभावे पूजा केली. तिच्या आईबाबांनी पण त्यांचं देवाचं नित्यसेवेचं वाचन केलं. मी पण देवासमोर बसून नित्यसेवेचं वाचन केलं. नंतर श्रुती आणि मी आम्ही दोघीजणी फिरायला गेलो आणि तिच्या नेबरहूडमध्ये लांबपर्यंत आम्ही फिरून आलो. इकडे बरेच भारतीय राहतात आणि सगळेजण एकजुटीने राहतात, मिळून मिसळून राहतात. ह्यांचा व्हॉट्सअपवर एक ग्रुपसुद्धा आहे. सगळ्या सणावाराला, मुलांच्या बर्थडेला सगळेजण एकमेकांच्या घरी जातात आणि एकमेकांना भेटतात. सगळेजण स्वभावाने खूप छान आहे. वास्तुशांतीला जेव्हा आलेले होते तेव्हा सगळ्यांशी आमची ओळख झाली. तसंच मुलंसुद्धा पार्कमध्ये सगळेजण एकत्र मुलं खेळतात. आम्ही मागच्या अंगणात गप्पा मारत चहा घेतला. भाऊ सकाळीच सव्वा सात वाजता ऑफिसमध्ये निघून जातो. श्रुतीने घराच्या एका बाजूला खूप छान झेंडूची रोपंसुद्धा लावलेली आहेत, ती पण बघितली. आणि घराचा हा जो मागचा सगळा जो परिसर आहे भरपूर मोठा आहे. मागे मोठं तळंसुद्धा आहे. छान असा इथला परिसर आहे. घराच्या मागच्या बाजूला एक मधमाशांचं पोळं झालेलं होतं. ते काढण्यासाठी एक माणूस बोलावला होता. तो सकाळीच येणार होता. तो ठरल्याप्रमाणे बरोबर सकाळी आला आणि त्याने पोळं काढण्याचं काम सुरू केलं. आम्हाला सगळ्यांना त्यांनी घरातल्या दारं खिडक्या बंद करायला सांगितल्या होत्या. आम्ही सगळ्या दारं खिडक्या बंद करून घेतल्या. त्याने पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे पोळं काढलं. आम्हाला वाटलं भरपूर वेळ लागेल त्याला सगळं काढायला, पण अगदी त्याने पटकन हे पोळं काढलं आणि जी राणी माशी होती ती एका डब्यात टाकून तो घेऊन गेला. आज श्रावणी सोमवार असल्यामुळे श्रुतीने सगळ्यांसाठी राजगिऱ्याचा शिरा आणि साबुदाण्याची खिचडी केली.
तोपर्यंत मी भाजी चिरून ठेवली. आईनी देवाचं वाचन केलं, त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवला, आरती केली सगळ्यांनी मिळून. नंतर सगळ्यांनी आम्ही फराळ केला. फराळ झाल्यानंतर सगळं आवरून घेतलं आणि थोडा वेळ आम्ही आराम केला. त्यानंतर चहा घेऊन श्रुती पुन्हा स्वयंपाकाला लागली आणि संध्याकाळी सगळ्यांना उपवास सोडायचा होता म्हणून स्वयंपाक करून आधी देवाला नैवेद्य दाखवून सगळ्यांनी मिळून आम्ही उपवास सोडला, जेवणं केली. नंतर किचन सगळं स्वच्छ आवरून घेतलं आणि मंदिरात जाण्यासाठी निघालो. इंडियानापोलिसला खूप मोठं असं हे महादेवाचं मंदिर आहे, ते बघण्यासाठी आम्ही निघालो होतो. भाऊ पण ऑफिसमधनं आला, तो पण जेवला आणि तो पण आमच्यासोबत आला. हे मंदिर श्रुतीच्या घरापासून चाळीस मिनिटांवर आहे, त्यामुळे आम्ही लवकरच आम्ही गेलो. तिकडे गेल्यानंतर महादेवाला अभिषेक केला आणि तिकडे आरती झाली. खूप छान मोठं असं हे मंदिर आहे आणि तिथे भरपूर सगळेच देव आहेत. मंदिरात आम्ही दीड तास बसलो. खूप प्रसन्न आणि खूप छान वाटलं मंदिरात. त्यानंतर आम्ही रात्री घरी परतलो. नंतर सगळ्यांनी बसून आम्ही गप्पा मारल्या. श्रुतीने सगळ्यांसाठी मँगो लस्सी केली. सगळ्यांनी आम्ही मँगो लस्सी घेतली. अशा प्रकारे आम्ही सोमवारचा दिवस खूप छान आनंदात घालवला. धन्यवाद.